Mahabaleshwar current weather 18 degree Celsius आहे. वाजलेत फक्त संध्याकाळचे 7.
7.
I love Pachgani, म्हणजे पारसी पॉईंटच्या जवळ आपण आलेलो दिसतोय. So welcome to Pachgani guys. पूर्ण फॉग आहे. माय गॉड, लुक, अक्षरशः पुढच्या एक 15-20 फुटावरचं काही दिसत नाहीये. MTDC आहे ना, सनसेट पॉईंट रूटला आहे आणि welcome to MTDC. गरमागरम चना. चला, इथे आपण घेतले गोल्डन तंदुरी. आलेत महाबळेश्वर स्पेशल गरमागरम कॉर्न पॅटीस. MTDC मधला नजारा काही असा आहे, पूर्ण फॉगी झाला, एकदम मिस्टी.
हो. थंडी आहे.
सकाळचे वाजता 7:30 आणि आम्ही आता वॉकला निघालो. गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो, मळवलीला आपण काल राहायला होतो आणि मळवलीपासून महाबळेश्वर आहे 171 किलोमीटर आणि डेस्टिनेशन जे आपलं रिचिंग टाइम दाखवतंय 4 तास.
हो.
पाऊस, ट्राफिक या सगळ्यावर डिपेंड आहे. आणि आता वाजतायत 12:30 दुपारचे. बघूया आपण किती वेळापर्यंत पोहोचतोय. So welcome to expressway. Mumbai Pune एक्सप्रेसवेला लागलोय आपण, मुंबई बँगलोर हायवे. ॲक्च्युली अजून रिचिंग टाइम 4 तास दाखवतोय, कारण काय आपल्याला एक मध्ये जास्त वेळ लागणार आहे, आपल्याला काय लंच ब्रेक पण घ्यावा लागणार आहे, है ना?
हो.
बघू, ऑलरेडी हेवी ब्रेकफास्ट केला आहे, काहीतरी लाईटच खाऊ. वाव, एक्सप्रेसवेचा नजारा बघा यार, मान्सूनमध्ये काही औरच सुंदर. इतके वॉटरफॉल्स आहेत ना दुतर्फा. मान्सूनमध्ये सह्याद्रीची मजाच वेगळी आहे. आणि महाबळेश्वर, आहा. फूड मॉलला CNG fill up करून घेऊया आपण, कारण परवा आपण निघालोय ठाण्यावरून, त्यानंतर आता ऑलमोस्ट संपत आलाय. So let's fill up. Line आहे, ठीक आहे, पर्याय नाही आपल्याला. दुपारचे 2 वाजलेत आणि पुण्यामध्ये पोहोचलोय, म्हणजे पुणे क्रॉस केलंय, ट्रॅफिक नाही आहे, ऊन पावसाचा खेळ चालू आहे, खड्डे पडलेत मात्र.
<laughs> हो.
एक्सप्रेस वेपर्यंत ओके आहे, जसा एक्सप्रेस वे क्रॉस केला पुण्यातल्या रोड्सला खड्डे आहेत. सो बी केअरफुल या सीझनमध्ये येणार असाल तर.
आम्ही घेत आहे टॉयलेट ब्रेक, कारण आता याच्या पुढे घाट सुरू होईल, खंबाटकी घाट. चला, मला वाटतं 1.5 तासात आपण पोहोचू. वाव, खंबाटकी घाट चालू होतोय आणि मस्त धुकं आहे बघा वर, कारण दिवसभर आज पाऊस आहे. महाबळेश्वरचा आपला राईट टर्न आलाय. mahabaleshwar 44 kilometre. मॅप्रोचा बोर्ड लागलाय. वाईला पोहोचलो आहे, बसस्थानक बघू शकता आणि थोडीशी ट्रॅफिक लागली इकडे. चला, म्हणजे महाबळेश्वर राहिलंय अवघं 30 ते 35 किलोमीटर. महाबळेश्वरच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि ही गर्द झाडी बघा, डोळ्यात एवढी सुखावते ना. महाबळेश्वर 31 किलोमीटर आणि पसरणी घाट फक्त 2 किलोमीटरवर सुरू होतोय. Welcome to Pasarni घाट. पाऊस आहेत सोबतीला, एका बाजूला उंच कडे आणि एका बाजूला खोल दऱ्या. हो, be carefully. I love Pachgani, म्हणजे पारसी पॉईंटच्या जवळ आपण आलेलो दिसतोय. So welcome to Pachgani guys. पाचगणीमध्ये weather आहे 21 डिग्री. आपण डायरेक्ट महाबळेश्वरला चाललोय, कारण आपला आजचा स्टे महाबळेश्वर आपण उद्या पाचगणीमध्ये स्टे करणार आहे. आजचा स्टे आपला बुक आहे MTDC resort. पहिल्यांदा आम्ही MTDCच्या रिसॉर्टला बुक केलं आहे. बघूया काय एक्सपिरियन्स आहे. खरं तर महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिली MTDC कुठे झाली असेल तर ती महाबळेश्वरची आहे. इंटरेस्टिंग आहे. चला, एक साधारणतः पाऊण तासात पोहोचू आपण, जर ट्रॅफिक नसेल तर.
हो.
Pachgani मार्केट संडे आहे त्यामुळे अर्थातच क्राऊडेड आहे आणि थोडीशी ट्रॅफिक पण आहे. पारसी पॉईंटचा थोडासा व्ह्यू इथून दिसतोय, हे बघा. चला, पाऊस पडतोच आहे, निघूया आपण पटकन. जरा उजेड असेपर्यंत आपण पोहोचायचा प्रयत्न करूया. महाबळेश्वरच्या अगदी जवळ आलोय, venna lake ला आलोय आणि फॉग बघा, अमेझिंग वेदर झालंय. हीच मजा आहे पावसात यायची. पूर्ण फॉग आहे. माय गॉड, लुक, अक्षरशः पुढच्या एक 15-20 फुटावरचं काही दिसत नाहीये. हो, चला 10 मिनिटात पोहोचतोय आपण. डायरेक्ट MTDC वर भेटू. MTDC आहे ना सनसेट पॉइंट रूटला आहे आणि काही दिसत नाहीये. डेन्स फॉरेस्ट आहे, डेन्स आणि पूर्ण fog. Welcome to MTDC. Section बघायला लागेल पहिल्यांदा. MTDCचा माहोल हा काही असा आहे. चला आज जाऊन तुम्हाला रूम दाखवतो. हे बघा, आम्ही स्टँडर्ड रूम बुक केले होते. पूर्ण फॉगी आहे बघा बाहेर. संध्याकाळचे वाजलेत फक्त 6. बाहेरचं वातावरण बघा यार, जबरदस्त. ही थोडासा बाहेरचा भाग एवढा त्याने दिलाय आणि ही आहे एंट्री. साधासाच रूम आहे, टॉवेल्स चादर वगैरे स्वच्छ दिसत आहे. टेलिव्हिजन आहे, कपड आहे, एक आरसा आहे, एकदम जुन्या काळातले बघा, है ना. म्हटलं तुम्हाला सगळ्यात जुन्या वस्तू आहेत. आणि मोठा असा वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे, गिझर आहे. फ्रेश झालो आम्ही.
हो.
बाहेर पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये.
खूप जास्त आहे.
इथे आल्यावर आम्हाला कळलं आज इथे रेड अलर्ट आहे. ठीक आहे, 3 किलोमीटरवरच मार्केट आहे. थोडंसं आम्हाला मार्केट एनकॅश करायचं होतं, बघूया चालू असेल तर जाऊया, कारण जवळ आहे. मग पार्किंग करून आपण मार्केटमध्ये जाऊया. पाऊस बघा यार, सगळ्या लाईट्स ऑन झाल्यात ना, छान वाटतं. एक चांगली गोष्ट आहे की आपली गाडी पार्किंग एकदम जवळच आहे. Mahabaleshwar करंट वेदर 18 डिग्री सेल्सिअस आहे. वाजलेत फक्त संध्याकाळचे 7 आणि माहोल जबरदस्त.
7. खूप धुकं आहे.
हे बघा, फुल फॉगी. पॅन पार्किंगमध्ये जस्ट गाडी लावली आहे आणि आम्ही वेडे उगाच उंडगे नाही आम्ही. <laughs> रेड अलर्ट आहे आणि क्राऊड आहे पण.
बघ
चला मार्केट फिरूया. गरमागरम कॉर्न पॅटीस. भूक लागली आहे कारण दुपारी पण काही खास खाल्लं नाही अजून. आलेत महाबळेश्वर स्पेशल गरमागरम कॉर्न पॅटीस. नूतन सांगेल खाऊन.
छान आहे. गरम तर खावं सुंदर लागतात.
आणि या वातावरणात तोंडातून ना लिटरली वाफ येते.
वास येतो.
धुकं बघा यार, आणि भूक लागली कडकडून. गरमागरम सूप आलाय, गरमागरम चना. तर आम्हाला चीज द्या, एकदम मस्त आहे चीज आणि गार्लिक गरम गरम.
हो, फ्रेश आणि गरम गरम.
चला इथे आपण घेतले गोल्डन तंदुरी, क्या बोलते इसको, क्रीमी ना, क्रीमी क्रीमी क्रीमी. ही होती आपली गरमागरम तंदुरी. जातानाच हे बघितलं ना, एवढी भूक लागली तर वासाने. संडे स्पेशल आज होऊन जाऊ दे. महाबळेश्वरमध्ये जर तुम्हाला बिर्याणी खायची असेल तर मी नेहमी घेतो alishan biryani, एकदम टेस्टी आहे. चला त्यांना सांगितलंय बिर्याणी आपली पार्सल होते. रिटर्न निघालो आम्ही आणि एवढं फॉग आहे, हे बघा दिसते तुम्हाला, डायरेक्ट धुकं येते बघा, अक्षरशः ढग येत आहेत.
<laughs> पाऊस पण तेवढाच आहे.
अनबिलिव्हेबल. दरवर्षी पावसात आम्ही येतो, पण यावेळेला हे जे काय आहे ना धुकं अफलातून सॉलिड वाटतंय ना, अक्षरशः पुढे 10 फुटावरचं काही दिसत नाहीये. MTDCच्या रेस्टॉरंटमध्ये आलोय, वेन्ना उपहारगृह, आणि इथे आम्ही घेतलंय चपात्या. चला गरम पाणी आलंय, चल चपात्या पण आणल्यात आम्ही MTDCच्या हॉटेलमधून. हॉटेल तुम्हाला सकाळी टेस्ट दाखवू, कारण ब्रेकफास्ट आपला आहेच तिकडे.
हो.
रूमवर आलोय, जेवण करून घेऊ, भेटूया उद्या सकाळी.
Yes.
Good morning from Mahabaleshwar. MTDC मधला नजारा काही असा आहे, पूर्ण फॉगी झाला, एकदम मिस्टी.
हो, थंडी आहे.
सकाळचे वाजता 7:30 आणि आम्ही आता वॉकला निघालोय. छान पक्ष्यांची एवढी किलबिल ऐकायला येत होती ना सकाळी, त्यानेच जाग आली.
वाव, आणि हा रोड बघा, हे सगळे I think हे कॉटेज रूम वगैरे हे थोडे कॉस्टली असतील. एवढा मस्त वाटतंय ना सकाळी सकाळी वॉक करायला या रूटवर, आणि एवढं धुकं, एवढ्याचसाठी तर मुंबईवरून एवढ्या लांब येतो आपण.
हो. हो.
सुकून आहे एकदम. चालत चालत आम्ही राजभवन कार्यालयापर्यंत आलो. वॉक नंतर आता कडकडून भूक लागली आहे.
हो.
आपल्याला कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आहे इन्क्लूड. चला रेस्टॉरंटमध्ये जाऊया. वेण्णा उपहारगृह. उपमा आहे ना,
हम्म.
एक बुर्जी पण आहे. छान आहे.
तो पण छान आहे.
नाश्ता करून घेऊया. ब्रेकफास्ट करून झालाय मित्रांनो. आता वेळ आली हा व्लॉग एंड करायची, पण आपली टूर अजून संपलेली नाही आहे, कारण आज महाबळेश्वर जरी सोडतोय तरी पुढेच जाऊन आपण एक 12 किलोमीटरवर पाचगणीला आपण हॉल्ट करणार आहे. त्यामुळे भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये पाचगणीला मान्सून पिकनिक एनकॅश करताना. तोपर्यंत बाय.
बाय.